बघा, दहा बाजू असलेल्या एका बहुभुजाकृतीच्या सर्व आंतरकोनाची बेरीज किती असा प्रश्न विचारला. बहुभुजाकृती ही प्लेलिस्ट माझी अवश्य बघा. लेकरांनो, हा प्रश्न सोडवत असताना एक सूत्र आहे, जसं की यस बराबर कंसामध्ये एन वजा दोन याच्यासोबत गुणीला एकशे ऐंशी अंश. इथं बाजू त्या बहुभुजाकृतीला एकूण बाजू आहेत दहा. मग आता हे दहा संख्या मांडायची कुठं? तर सूत्रामध्ये जे यन आहे लेकरांनो, यनच्या ठिकाणी दहा मांडत उत्तराप्रत पावलं टाकायचे, म्हणजे यनच्या ठिकाणी दहा वजा दोन कंस पूर्ण याच्यासोबत गुणीला एकशे ऐंशी अंश. ही वजाबाकी आठ गुणीला एकशे ऐंशी अंश. आता हा गुणाकार करा, आठ शून्य शून्य, आठी आठी चौसष्ट सहा, आठ एक आठ आणि सहा चौदा, चौदाशे चाळीस अंश. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचा अर्थात त्या बहुभुजाकृतीच्या सर्व आंतरकोनाची बेरीज किती, तर चौदाशे चाळीस अंश. हे सूत्र आणि प्रस्तुत बहुभुजाकृती विषयी विस्तृत माहिती हवी असेल तर माझी बहुभुजाकृती ही प्लेलिस्ट अवश्य बघा. हे सूत्र काय असते याचं डिस्क्रिप्शन म्हणजे स्पष्टीकरणात्मक ही माहिती तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये अनेक उदाहरणातून प्राप्त होईल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येतो. बहुभुजाकृती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.